चला तर मंडळी, आज फक्त दुधापासून 2 ते 3 साहित्यात बनणारी आणि क्रीम न वापरता घरच्या घरी अगदी सॉफ्ट आणि क्रीमी अशी कुल्फी आईस्क्रीमची रेसिपी मी इथे शेअर करणार आहे. त्यासाठी इथे मी 1 लिटर फुल फॅट दूध वापरणार आहे. इथे फुल फॅट दुधाचाच वापर करा, त्यामुळे आईस्क्रीम छान क्रीमी बनते. इथे मी एका कढईत 1 लिटर दूध घेतले आहे आणि थोडा वेळ ढवळले. दुधाला उकळी यायला सुरुवात झाली की ह्यातले 2 चमचे दूध मी सेपरेट वाटीत काढून घेतले आणि ते गार करण्यासाठी ठेवले. आता इथे थोडा वेळ दूध कंटिन्युअसली ढवळत राहावे. उकळी आली की सतत ढवळत राहण्याची काही गरज लागत नाही. आपण इथे दूध ठेवून इतर कामेही करू शकतो. दूध आटण्यासाठी थोडा वेळ लागतो. गॅस लो फ्लेमवरच ठेवावा. आता इथे वाटीतले दूध थंड झाले आहे. आणखी अर्धी वाटी कंडेन्स मिल्क मी इथे घेतले आहे. त्यात दूध मिक्स करून त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे मिल्क पावडर घालून छानपैकी गुठळ्या न होता मिक्स केले. तुम्ही बघू शकता अजिबात गुठळ्या राहिल्या नाही. आता इथे थोडेसे ड्रायफ्रुट्स मी घेतले, जसे काजू, बदाम आणि पिस्ता, आणि ते क्रश करून घेतले. आता इथे दुधाला छान उकळी आली आहे. ते दुधाचे मिश्रण बनवून घेतले होते ते घालून घेतले आणि सतत ढवळून थोडीशी म्हणजे 2 ते 4 चमचे साखर ह्यामध्ये मी घातली आणि सतत ढवळून घेतले. 20 ते 30 मिनिटे लागतात या प्रोसेससाठी. इथे दूध छानपैकी थिक झाले आहे आणि ते थंड करण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाल्यावर हे मिश्रण आणखी घट्ट होणार. एका बाउलमध्ये थोड्याशा केशरच्या कांड्या घेऊन त्यात 2 चमचे गरम दूध घातले आणि मिक्स केले. केशर डायरेक्ट कढईच्या दुधात घातले तरी चालते, पण मला लक्षात राहिले नाही, त्यामुळे मी नंतर या मिश्रणात केशर मिल्क घातले. आता इथे एक मिक्सरचे भांडे घेतले, त्यात हे आटवलेले दूध घालून घेतले. नंतर केशर मिल्क घातले आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे घातले आणि थोडेसे पीसेस डेकोरेशनसाठी बाजूला ठेवले. मिक्सरचे झाकण लावून एकदा फिरवून घेतले. आता हे मिश्रण छानपैकी मिक्स झाले आणि मस्त असे क्रीमी सुद्धा झाले. इथे माझ्याकडे असे चहाचे ग्लासेस होते, त्यातच मी इथे कुल्फी सेट करणार आहे. सर्व ग्लासेस मी इथे भरून घेतले.
बटर पेपरने रॅप करून रबर बँड लावून सील करून घेतले. तुम्ही बटर पेपर वापरू शकता किंवा सिल्वर फॉईल पेपर सुद्धा वापरून रॅप करू शकता, जेणेकरून ह्यामध्ये आईस क्रिस्टल राहता कामा नये. आता ग्लासेस ट्रेमध्ये ठेवून ट्रे डीप फ्रीझरमध्ये जवळपास 5 ते 6 तासासाठी किंवा ओव्हरनाईट सेट करण्यासाठी ठेवून देऊया. मी कुल्फी रात्रभर सेट करण्यासाठी ठेवून दिली. आता दुसऱ्या सकाळी बाहेर काढून बटर पेपर काढून घेतला. बघा किती छानपैकी कुल्फी सेट झाली आहे. यामध्ये अजिबात आईस क्रिस्टल जमा झाले नाही. किती छान सेट झाले आहे. आता आईस्क्रीम काढून घेऊ. बघा किती सहजतेने आईस्क्रीम निघून येते. सर्व आईस्क्रीम मी काढून घेतली. आणि वरून ड्रायफ्रूट पीसेसने सजवून घेतली. न हार्ड होता बघा किती सहजतेने हे आईस्क्रीम कट होते. मस्त सॉफ्ट आणि क्रीमी आईस्क्रीम बनवून तयार झाली आहे, तेही अगदी घरच्या घरी. आणि टेस्ट इतकी छान भन्नाट झाली होती की सर्वांनी अगदी 2 मिनिटात ही आईस्क्रीम संपवली.